राष्ट्रीय जनमंच पक्ष मनसे वामन नगर येथील नागरिक यांचा प्रयत्नाने करगाव रस्त्यावरील नवीन रेल्वे बोगदा वाहतूक सुरळीत. तिसऱ्या रेल्वे लाईनच्या कामानंतरही करगाव रोडवरील रेल्वे बोगद्याची समस्या कायम होती. या समस्येवर तोडगा न निघाल्यास राष्ट्रीय जनमंच पक्ष आणि मनसेतर्फे आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर रेल्वे अधिकाऱ्यांनी सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बैठक बोलावली होती. या बैठकीत समाधानकारक चर्चा झाली होती आणि आज दि वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बोगद्यातील वाहतूक सुरळीत झाली आहे. परिसरातील वीस ते तीस हजार नागरिकांची करगाव रोडवरील रेल्वे वाहतुकीची समस्या दहा ते बारा वर्षापासून कायम आहे. आगामी काळात पर्यायी सुटसुटीत बोगदा किंवा उड्डाणपूल होण्यासाठी मोठे आंदोलन करणार आहोत, असे प्रतिपादन राष्ट्रीय जनमंच पक्ष पदाधिकारी, मनसे पदाधिकारी, वामन नगर रहिवासी यांनी केले आहे. रेल्वे अधिकारी, पोलीस प्रशासन, अधिकारी, वेळोवेळी बातमी प्रसिद्ध करणाऱ्या चाळीसगाव येथील सर्व पत्रकार बंधू आणि संपादक यांचे जाहीर आभार.